मंडळी, यावर्षी राज्यात तसेच देशात चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. महाराष्ट्रात 1, 2 आणि 3 जून 2024ला चांगला पाऊस मोठा होणार असा अंदाज पंजाबरावांनी दिला आहे. केरळमध्ये मान्सून सक्रिय झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रात देखील पावसाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रात 1, 2 आणि 3 जून 2024ला चांगला मोठा पाऊस होणार असा अंदाज पंजाबरावांनी दिलाय. 22 मेला मान्सूनचे अंदमानात आगमन झाले असून तेव्हापासून मान्सूनसाठी पोषक परिस्थिती आहे. यावर्षी 30 ते 31 मेच्या दरम्यान मान्सून केरळमध्ये सक्रिय होणार असा अंदाज डख यांनी व्यक्त केलाय. मिळालेल्या माहितीनुसार मान्सून 9 आणि 10 जूनच्या सुमारास महाराष्ट्रातील पुणे शहरात दाखल होऊ शकतो. तसेच मान्सून 11 जून रोजी मुंबईत दाखल होण्याची शक्यता आहे. यंदा मान्सून 8 जूनला महाराष्ट्रात दाखल होणार असा अंदाज त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. निश्चितच पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे जर मान्सूनचे जूनच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटी आगमन झाले तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मान्सूनचे वेळेत आगमन झाल्यास राज्यासहित संपूर्ण देशभरात पेरणीच्या कापण्यांना वेग येणार आहे.